नमस्कार. कालची रेसिपी पोहे साबुदाणा चुरमुरा बरेच कमेंट्स आले मला, सगळ्यांना आवडलेला दिसतोय. तर चटणी अशी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या वगैरे जेवणाला चव आणतात. आज आहे कढीलिंबाची चटणी. कढीलिंब स्वच्छ धुवून सुकवून बारीक करून घेतले. नंतर हे मिक्सरमध्ये परत बारीक होणार आहे. थोडे शेंगदाणे भाजून घेतले. खोबरं मी आता पावसाळी दिवस आहेत म्हणून वापरलं नाही. अगदी एक एक चमचा मी तीळ आणि जिरे वापरते. थोडं गरम करून घेते. हिंग, लाल तिखट, मीठ, शेंगदाणे. सुकं खोबरं, बाकीचं उडीद डाळ वगैरे बऱ्याच गोष्टी घालतात, पण मी घालत नाही. थोडं पावसाळ्या दिवसामध्ये खराब होण्याची शक्यता आहे. हे सगळं मिळून एकदमच मी मिक्सरला घालणार आहे. लाल तिखट, मीठ, जिरे, हिंग, तिखट वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे. कोणी कोणी लसूण घालतात, या दिवसात मी काय घातलेलं नाही. हिंग आणि मीठ. फुटाणे डाळ वगैरे म्हणजे अवेलेबल असेल तर घालू शकता. थोडंसं कढीलिंब हा कडवट पावडर होतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्व म्हणजे त्याच्यात A, B, C आणि लोह, आयर्नचं प्रमाण भरपूर आहे कढीलिंबामध्ये. त्यामुळे तुम्ही बाकी चटणीच्या स्वरूपात घाला किंवा नुसतं पावडर जरी करून ठेवला तर आमटीमध्ये वगैरे तुम्ही घालू शकता, भाजीमध्ये वगैरे. घरात भरपूर आणून ठेवून असं कुरकुरीत करून ठेवला फोडणीच्या ह्याच्यामध्ये आमटीला वगैरे. आणि मुख्य म्हणजे पोह्यातलं वगैरे आपण काढून टाकतो, ते काढत नाहीत मग लोक, म्हणून असं उपयोग होतो त्याचा.
मस्त कढीलिंबाची चटणी झालेली आहे. कलर पण अरे बघा किती छान आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट, मीठ, एखादा आमसूलचा तुकडा, थोडी साखर आवडीप्रमाणे. आणखीन एक गोष्ट सांगते, कोरटे कारळ्याची चटणी पण अशीच होते. आणि एक छोटं कणकेचा गोळा घेऊन त्याच्यात जवस, थोडी कारळ्या चटणी आणि हे कढीपत्त्याची चटणी केलं तर प्रत्येकाला ताटात रोज छोटी छोटी वाढली ना तर सगळ्यांच्या पोटात हे आयर्न, कॅल्शियम जे काय ABC vitamin आहेत ते जातात. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.